नमस्कार, मी कृष्णा अबुज. PadCorp नावानं जो पडगिलवारचा ब्रँड आहे याच्याबद्दल मी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंत जे काही काम केलं आणि त्याच्यामध्ये एक छोटा डीलरपासून मोठा डीलर होण्याचं जे काम होतं की मी एक सुरुवातीला एक शेती करणारा माणूस आहे. त्याच्यानंतर मी व्यवसाय करायला एक मॅकॅनिकल लाईनचं काम करत होतो, मोटर रिवाइंडिंग, स्टार्टर रिपेअरिंग. मग त्याच्यानंतर विक्री क्षेत्रामध्ये येण्याचा योग आला. मग आम्ही शेती पंपाच्या मोटर वगैरे विकत होतो. मग त्या मोटर विकत असताना स्प्रे पंपचा सीझन यायचा. मग कुठलं काम करावं कुठलं काम करावं, तर एक असं नाव दिसून आलं की PadCorpचे दर्जेदार प्रॉडक्ट असून रेटमध्ये स्वस्त पडतात. त्यांची जवळजवळ आजपर्यंत बावीस मॉडेल्स आहेत चार्जेबल पंपमध्ये आणि पेट्रोल पंपमध्ये. सुरुवातीला काम करत असताना असा अनुभव आला की आम्हाला वाटायचं एवढं महाग विकल का नाही विकल का, पण महाग नाहीच आहे. आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात सगळी रेंज ठेवली तर आमच्या लक्षात आलं की दोन हजार रुपयापासून ते साडेपाच हजार रुपयापर्यंत PadCorpचे बॅटरी पंप आहेत आणि एक पाच हजारापासून ते एक बारा हजारापर्यंत पेट्रोल फवाऱ्याची त्यांची फोर स्ट्रोक, टू स्ट्रोक आणि त्याच्यानंतरची बरीच सारी ही जवळजवळ चारशे साडेचारशे एक सिरीजचं त्यांचं पूर्ण काम आहे. की सुरुवात मी ज्यावेळेस केली त्यावेळेस मी सुरुवातीला फक्त एक पन्नास पंप विकायचो. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मग सरांची माझी ओळख झाली. ओळख झाल्याच्या नंतर सागर सरने त्याच्यामध्ये मला सपोर्ट केला की PadCorpची पूर्णची पूर्ण रेंज ठेवायला पाहिजे तुम्ही. आणि मग ती रेंज ठेवल्यावर आमच्या लक्षात आलं की याच्यामध्ये स्वस्त, मीडियम, छोट्या शेतकऱ्यासाठी, मोठ्या शेतकऱ्यासाठी हे सगळेच मॉडेल्स त्यांनी एकदम उत्तम आणि दणकट आणि चांगल्या दर्जाचे बनवले. मग त्याच्यानंतर शेतकऱ्याची डिमांड वाढली होती की बॅटरी पण आम्हाला त्याच पंपाची पाहिजे. मग ते नंतर शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि नंतर मग शेतकरी त्याची डिमांड करू लागले की आम्हाला जे पंपासोबत नोझल आली तीच हवी आहे, आम्हाला जो पंपासोबत ट्रिगर आला तोच पाहिजे, पंपासोबत जी चार्जर आली तीच पाहिजे. आणि आणखीन त्याच्यामध्ये पुढं जर आणखीन उपकरणं जर वाढवले आणि गुणवत्तापूर्ण असल्यामुळं फक्त आमच्यासारख्या डीलरला एक काळजीनं ठेवून त्याचं मार्केटिंग करून एवढंच करायचं आहे. बाकी सर्व त्याच्या क्वालिटीबद्दल परिपूर्ण माहिती बऱ्याच शेतकऱ्याला विकित मागच्या पन्नास वर्षापासून कंपनी काम करते, साठ वर्ष होऊन गेले आणि त्याच्यानंतर आमच्या कामाला आता दहा वर्ष झालं. त्याच्यामुळं तर मी त्याच्यामध्ये असं सांगेन की PadCorpची जी एवढी मोठी रेंज करण्याचं जे कारण आहे, मला वाटतं नक्की सरांनी तो विचार करूनच केलेला असावं की बुवा सामान्य शेतकऱ्याला दोन हजारापर्यंत सुद्धा बॅटरी पंप परवडला पाहिजे. की आपण सहज सोशल मीडियावर किंवा टी व्हीवरती जाहिरात बघतो की PadCorp घ्या आणि नफा कमवा. तर आता तुम्हाला एखाद्या वेळेस असं वाटेल की PadCorp घेतल्यानं नफा कसा काय कमवता येईल, तर त्याची गोष्ट अशी आहे की एखाद बॅटरी पंप जर तुम्ही घेतला, सामान्य पंपाची बॅटरी जर सहा महिन्यात खराब होत असेल तर आपल्या PadCorpचे आजपर्यंतचे शेतकऱ्याचे रिझल्ट आहेत माझ्याकडं की कमीत कमी दोन वर्ष जास्तीत जास्त पाच वर्षापर्यंत बॅटरीचे रिझल्ट चांगले येतं. मग त्याच्यामुळेच आम म्हणलं जातं की PadCorpचं मशीन घ्या किंवा PadCorpचा पंप घ्या आणि नफा कमवा. तर कंपनी एवढं सपोर्ट करते आपल्याला. सुरुवातीला स्टॉक कसा मेंटेन करायचा आहे, आपला किती माल घ्यायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे, कोणचं मॉडेल चलल आणि छोट्या छोट्या गोष्टीचा आम्ही टेक्निकली सरांनाही विचारतो, त्यांच्या टेक्निकल टीमलाही विचारतो. तर आम्हाला कधी असं म्हणजे कधी कुठली उणीव आणि अडचण आलीच नाही. त्यामुळं आणि आमचे सहकारी जे काही डीलर नवीन काम करणारे असतील त्यांनाही मी असं आवाहन करीन की ब्रँडेडमध्ये महाग जातं आणि आपलं विकल का हे डोक्यातलं काढायला पाहिजे. कारण कंपनीकडे छोट्यापासून ती मोठ्यापर्यंत भरपूर रेंज आहे. कारण याच्यामध्ये आम्ही बॅटरी जी वापरतोय जवळजवळ अकराशे रुपये किमतीची आठ बाराची पॅडक्रॉपची ब्रँडिंगची बॅटरी वापरतोय. त्याच्यानंतर त्याचे जे फ्लॉवर नोझल आहेत कमी पाण्यामध्ये जास्त तुषार करणारे असे एक सिरीज पण खूप छान वापरलेले. त्याच्यामुळं जो फवारणीचा दोन महिन्याचा तीन महिन्याचा जो पिरियड आहे तो त्याच्यामध्ये पाणी बचत होतं आहे. औषधाची फार मोठी आता महागडी औषध आहेत, काही काही पंपाच्या आम्हाला शेतकरी सांगतात की जवळजवळ एका पंपाला दोनशे रुपयाचं केमिकल औषध वापरावं लागतं आहे. तर असं औषध जर व्यवस्थित आणि चांगली जर धुराळणी झाली तर निश्चितच त्याच्यामध्ये ॲव्हरेज जर जास्त निघालं तर औषधाचाही बचत होतो. म्हणूनच आम्ही म्हणतो की PadCorp घ्या आणि नफा कमवा. की PadCorp म्हणजे असं आहे, पॅड म्हणजे Padgilwar आणि क्रॉप म्हणजे कॉर्पोरेशन. तर याचा एक शॉर्ट फॉर्म केलेलं आहे की लक्षात यावं. आमचे जे PadCorpचे पंप आहेत हे बघून बरेच मार्केटला आता टू कॉपी किंवा आमच्या नावाशी जुळते मिळते नावं असतील, सीझन चालू असताना बऱ्याच मिक्सिंग होतात. आमच्यासारखे मॉडेल टू कॉपीमध्ये कलर सेम, त्यामुळं डीलरनं पण आणि घेणाऱ्या शेतकऱ्यांना पण पॅडक्रॉपचा लोगो बघूनच घेतलं पाहिजे. आणि आम्ही आणखीन एक खासियत आहे की आमचा पंप खोलल्यानंतर बॅटरीवरती पूर्ण पॅडक्रॉपचा लोगो येतो, स्पेअर पार्टवरती पूर्ण पॅडक्रॉपची ब्रँडिंग केलेलं स्कॅनिंग वगैरे येतं. त्याच्यामुळं हे बी बघणं तितकंच गरजेचं आहे. आणि ब्रँड म्हणलं की हे असं होतंच मार्केटला, जे उंचावलेला ब्रँड आहे किंवा ज्याची मागणी जास्त आहे शेतकऱ्यांची तिथं कोणीतरी असं टू कॉपीचं काम करतात. त्याच्यामुळं कंपनीनं त्याच्यामध्ये होलोग्राम, ब्रँडिंग नेम हे सगळं केलेलं आहे, ते आपण नीटनेटकं बघून घ्यायला पाहिजे. मार्च, एप्रिल, मे आणि जून असे एक ॲडव्हान्स बुकिंगचा एक टप्पे असतात त्यांचे ठरलेले. तर त्या टप्प्यामध्ये काम करत असताना मग वाटायचं की बुवा आपण किती करावं, काय करावं. तर सर सांगायचे की तुम्ही सगळीची सगळी रेंज ठेवा. तर मग आम्ही मग त्या दिशेनं काम करायला चालू केलं की जास्तीत जास्त अवेलेबिलिटी आणि स्टॉक ठेवल्यानंतर की आपण जास्तीत जास्त पंप एक किंवा दोनच रेंज घेण्यापेक्षा सगळीचे सगळे आपण थोडे थोडे घेऊ. तर माझं पन्नास पंपावरून आज जवळजवळ माझे एक आठशे ते नऊशे पंप माझे काउंटरला आणि रिटेल विकत आहेत. जे सुरुवातीचा अनुभव आणि आताचा जो अनुभव आहे, फक्त हे जे काम वाढण्याचं जे काम आहे की विक्रीच्या नंतर आफ्टर सर्व्हिस म्हणतो आपण त्याला, की आम्ही बॅटरीला गॅरंटी वॉरंटी सहा महिने प्रोव्हाइड करतो. टेक्निकल कोणाचं काही नेले नेले काही अडचण आली तर ते ब बघणं हे करणं. मी सुरुवातीला शंभरहून डायरेक्ट दोनशे पंप घेत असताना एक सवय लागूस तर मला ते अगोदर जड वाटलं, पण त्याच्यानंतर दरवर्षी आता मी रेग्युलरमध्ये जे काय कंपनीचा नियम ठरला त्या नियमाप्रमाणे दरवर्षी ॲडव्हान्स बुकिंगमध्येच काम करतो आणि ते करत असताना मग जास्तीत जास्त म्हणजे दोन एकशे पंप कधी मी जास्तीच ऑर्डर लावूनच ठेवतो. आणि ते केल्यामुळे एक होतं की आयत्या टायमाला प कंपनीमध्ये शॉर्टेज पडतं, पंप आयत्या टायमाला भेटत नाहीत. मग त्याच्यामुळं ते कंपनी आधीच सूत्र जुळून ठेवलेलं आहे की तुमच्या लागतो त्या सीझनच्या किमान ऐंशी टक्के तरी माल बुक करून ठेवायला पाहिजे. तर तसं आम्ही दरवर्षी दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं आणि माझं पन्नास पंपावरून आज एक हजार पंपापर्यंतचं काम झालेलं आहे. तर ज्या अडचणी येतात त्याच्यावरती त्यांच्या मॅकॅनिक टीमला जर फोन केला आणि विचारलं काय अडचण आणि इथल्या आमच्या प्रॉपर मॅकॅनिकला जर त्यांचा कॉल जर लावून दिला तर कुठं काही अडचण यायचं काही काम नाही. आणि ट्रेनिंगला जर कोणी माझ्यासारखा डीलर जर एखादा मॅकॅनिक पाठवायचं म्हणत असेल तर त्यांच्याकडं ट्रेनिंग देण्याची पण सुविधा आहे त्यांच्या पुणे ब्रांचला. पॅडक्रॉपचा लोगोची मार्केटिंग यूट्यूब, फेसबुक आणि टी व्ही चॅनलला पण जाहिरात दिली आणि कोणचे पंप काय काम करतात असे पण सोशल मीडियावर भरपूर व्हिडिओज आहेत कंपनीचे. कारण की सहज आता सोशल मीडियावर बरेच आता नवीन शेतकरी म्हणा बरेच जण ॲक्टिव्ह आहेत आणि काही शेतकऱ्यांचे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती सुद्धा आम्ही सुद्धा ते व्हिडिओ शेअर करतो, जेणेकरून शेतकऱ्याला रिकाम्या वेळामध्ये माहिती मिळते की बाबा कुठला पंप काय करतो, कुठला पंप किती फवारणी करू शकतो. तर त्याच्यामुळं कंपनीचा मार्केटिंगचा जो सपोर्टमुळं व्हिडिओ आणि त्यांची टीम जी काम करते तर त्याच्यामुळं नक्कीच कुठं ना कुठं असं दुकानात आल्यानंतर प्रॉपर सगळी माहिती देणं किंवा हे शक्य नसतं. त्याच्यामुळं सोशल मीडियाचा आणि पॅडक्रॉपच्या मार्केटिंग टीमचा भरपूर सपोर्ट होतो. रिकाम्या वेळामध्ये शेतकऱ्याला ते बघता येतं, पाहता येतं आणि ब कंपनीचे नंबर्स आणि डीलरचे ज्या त्या एरियाचे नंबर्स त्या व्हिडिओला किंवा ॲडव्हर्टाईजला जॉईंट असतात. त्याच्यामुळं फोनच्या एका क्लिकवरती डीलरचा आणि शेतकऱ्याचा संपर्क होतो. त्यामुळं शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं आता अगदी सोपं झालेलं आहे. तर मी असं सांगेन की पॅडक्रॉपचं काम सुरुवातीपासून पन्नास पंपापासून एक हजार पंपापर्यंत जे केलं आणि आत्तापर्यंत जे केलं ते निश्चितच माझा त्याच्यामध्ये भरपूर फायदा झाला. आणि ज्या ठिकाणी काम घेणं बाकी आहे त्या ठिकाणी ज्यांना इच्छा आहे त्यांनी काम लवकर घ्यायला पाहिजे आणि आपापल्या एरियामध्ये तालुका प्लेसमध्ये व्यवस्थितरित्या बुकिंग करून काम करायला पाहिजे असं मी सगळ्याला आवाहन करतो आणि इथंच आपला निरोप घेतो. धन्यवाद.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.